हुपरी येथील संभाजी मानेनगरमधील एकाच कुटुंबातील चार जणांचा राजस्थानमधील पाली येथे झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाला. यामध्ये बाबूराव चव्हाण वय पन्नास, त्यांच्या पत्नी सौ सारिका चव्हाण वय अडतीस, मुलगी साक्षी वय एकोणीस आणि मुलगा संस्कार वय सतरा या चौघांचा मृत्यू झाला. तर पट्टणकोडोली येथील प्रमोद पुरंदर वळिवडे वय चाळीस, रवींद्र डेळेकर वय बत्तीस हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी रात्री घडली. हुपरी येथील हे कुटुंबीय सुट्टीत देवदर्शनासाठी गेले होते. जोधपूर पाहण्यासाठी गेल्यानंतर हा अपघात झाला. बाबूराव चव्हाण गेल्या अनेक वर्षापासून चांदीचे दागिने तयार करण्याचे काम करतात. त्यांचे भाऊ दत्तात्रय चव्हाण व ते दोघे एकत्रच व्यवसाय करतात. त्यांचे आदमापूर येथे ज्वेलर्स दुकानही आहे. दिवाळीच्या नंतर सुट्टीसाठी ते मंगळवारी दिनांक बारा रोजी राजस्थानला गेले होते. पत्नी, मुलगी आणि मुलासह ते रेल्वेने गेले होते. तेथे उद्योजकांचा भेटले. काही प्रेक्षणीय स्थळेही पाहिले. तिथे त्यांना जुने व्यापारी भेटले. त्यामुळे त्यांनी चारचाकी घेऊन जोधपूर पाहण्यासाठी गेले होते. जोधपूरला जात असताना रात्री पाली जिल्ह्यातील केनपुरा गावाजवळ चारचाकी झाडावर आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात चौघांचाही जागीच मृत्यू झाला. तर पट्टणकोडोली येथील प्रमोद वळिवडे व रवींद्र डेळेकर हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना पाली जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. सध्या जखमीची प्रकृती सुधारत आहे. बाबुराव व दत्तात्रय हे दोघे भाऊ प्रामाणिकपणे व्यवसाय करीत होते. त्यांचा सुखी संसारावर काळाने मोठा घाला घातला. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.